आज भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण देशामध्ये म्हणजे पन्नास वर्ष या आणीबाणीला झालेली आहे आणि त्याच्या माध्यमातून खरं पंचवीस तारीख काळा दिवस आम्ही पाहणार. खरं संविधानाची हत्या त्या पंचवीस जूनला जी लोकशाही म्हणजे आवाज दाबण्याचं काम त्यावेळेला काँग्रेस सरकारने केलं, लोकांना जेलमध्ये टाकण्याचं काम त्यावेळेच्या काँग्रेस सरकारने केलं आणि संविधानामध्ये आपण म्हटलो की लोकशाही आम्हाला मतं मांडण्याचा अधिकार ज्या संविधानाने दिला होता त्याचा मला वाटतं त्यावेळेलाच हत्या करण्यात आली. त्याचा पंचवीस जून म्हणून आम्ही संविधानाची हत्या झाली हा काळा दिवस पाळणार. आम्ही पूर्ण भारतीय जनता पार्टीने पूर्ण भारत देशामध्ये हा कार्यक्रम होणार आहे. मिसा बंधूंचा सत्कार होणार आहे या माध्यमातून.
काय काय घेणार आहे? काय काय कार्यक्रम घेणार आहे?
नाही, मिसा बंधूंच्या माध्यमातून आम्ही वृक्षारोपण प्रत्येक बूथवरती एक झाड लावण्याचा प्रयत्न आम्ही करणार आणि भारताचे लाडके पंतप्रधान एक पाड एक पेड माँ के नाम, मला वाटतं तेही सर्व कार्यकर्ते आपल्या आईच्या नावाने एक झाड लावतील. पर्यावरणासाठी मला वाटतं तेही गरजेचं आहे. आणि आणीबाणीतून संविधानाची हत्या खरी कोणी केली हे सुद्धा लोकांसमोर, युवकांसमोर, कॉलेजच्या युवकांसमोर आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतोय.
एकूण किती लोक असतील आपल्या शहरात? आपल्या शहरात एकूण किती लोक असतील?
शहरात चौऱ्याहत्तर संख्या आहे, त्याच्यातले काही बाहेर गावाला गेले. मला वाटतं जवळजवळ आपल्याकडे तीस ते चाळीस लोक आता शहरामध्ये आहे, ते साधारण ते शहरामध्ये करताय. बाकीचे लोक काही बाहेर मुलाकडे गेले, कुठे मुलीकडे गेले, असे त्यातली काही संख्या आहे त्या शहरात.
मामा, संदीप देशपांडे, महाराष्ट्र.